थरार मात्र वेगळा असेल, चित्त थरारक. चेंडू मात्र चांगला पाहिला गेला, निर्धारित जागेवर जाईल, एक धाव मिळतोय.
साहेब, जमे साहेब, मोरे साहेब आणि आमचे भावजी दादा त्यांनी मंचवरती यायचंय.
पातेवाडीचे असणारे सर्व मान्यवर त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आपलं देखील मनापासून धन्यवाद. व्यासपीठावर हा चेंडू इथे मात्र हवाई फायर होतोय मैदानात. काय घडतंय लाजवाब मित्रांनो. पहिला बोंका चक्कर छोडो यारो, काय घडतंय मैदानात. धावफलक विचार केला, चेंडू मात्र चांगला हवाई फायर, चेंडू मात्र काय घडतंय, कॅच मात्र ड्रॉप होतोय. इथे मात्र दोन धावा घेतल्या जातात. क्या बात आहे मित्रांनो. परत एकदा चेंडू मात्र इथे काय होतंय, स्कोर होतोय. एक धाव घेतली जाते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न दरम्यान इथे मात्र दोन धावा घेतल्या जात आहेत. धाव राहुल गोलंदाज, पहिला चेंडू इथे मात्र फलंदाज आहे. गोलंदाज सज्ज, परत एकदा त्याच दिशेने मिड विकेटच्या दिशेने उंच उंच इथे क्षेत्र वेगळं, कॅच मात्र ड्रॉप होतोय, जीवदान मिळतोय समीरला. समीरच्या बॅटमधून दोन धावा. सज्ज समीर, हा चेंडू निर्धारित सज्ज. हा चेंडू उंचावरून मारला, हवाई फायर आहे, उंच आहे, क्षेत्ररक्षकाचा हा पर्व पाहतो. 29 वर्ष बहारदार लेगस्टंपच्या बाहेरून जाणारा. नक्कीच प्रत्येक जण मात्र आनंद घेतोय, लक्ष घेत आहेत. इथे मात्र बॅक टू बॅक वाईट असताना धावफलक काय आहे हे पाहतो. 14 धावांची. इथे मात्र वाघाला पकडलं जातोय, पिंजऱ्यात टाकलं. हार्दिक हार्दिक स्वागत. विनंती करेन की आपण व्यासपीठावर यायचंय. आबीच्या बॅट मधून निघतोय उंच, इथे इथे धोका धोका धोका. हा चेंडू डिक्लेअर झोन मध्ये सज्ज. चेंडू मात्र चांगला हवाई फायर होतोय मैदानात. काय घडेल? पवार साहेब यांच्या देखील मनापासून स्वागत. चेंडू जातोय इथे मात्र हवाई फायर, चांगलं क्षेत्र रक्षण पाहायला मिळतंय. दोन धावा घेतल्या जात आहेत का? चांगलं क्षेत्र दावेदार कोण असेल? गोलंदाज सज्ज. इथे चेंडू चांगला पाहतो, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. घडतंय काय मैदानात? एकच धाव, कौतुक करावं लागेल या क्षेत्र. मात्र लक्ष असेल.
फायनल खेळतो, फायनल.
गोलंदाज सज्ज, पुश.
काय जवली. एक नंबर रे, एक नंबर.
अनिकेत सारखा वाहक मात्र मैदान. चेंडू मात्र चांगला. इथे मात्र काय घडतोय
बॉल आहे, बॉल आहे. आणि
असेल.
पाहू बॉल आहे. कमान. घेतला विकेट. 3ला 6, 3ला 6.
गोलंदाज सज्ज. चेंडू
बॉल आहे रे, बॉल आहे, बॉल. एक टाक, एक टाक, एक टाक, एक टाक.
सज्ज. चेंडू मात्र चांगला.
बॉल आहे, बॉल आहे, बॉल. आता बॉल आहे, बॉल आहे.
लाजवाब मित्रांनो, क्या बात आहे.
आवाज दे, आवाज दे.
सज्ज. एक चेंडू 6 धावा.
शाबा, बॉल आहे, बॉल आहे.
मनापासून हार्दिक अभिनंदन.
गणपती बाप्पा.